नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी बघू शकता, मी कामं करायला घेतली आहेत माझी, जेवण बनवायला वगैरे. दिवसाला सुरुवात झाली आहे. बरीचशी कामं माझी होऊन गेली आहेत. मी भांडी धुवून ठेवली आहेत, आता ते मी लावते. आणि छोटी मोठी जे घरातली कामं असतात ते मी करायला सुरुवात केली आहे. आणि तुम्ही माझा व्लॉग बघता, मला खूप छान वाटतं, मला कमेंट करता. एका ताईने मला कमेंट केली जे लास्टच्या व्हिडिओमध्ये वांग्याचं भरीत मी बनवलेलं. असेच जे होम फूड असतात ते मी बनवते, रेग्युलर फूड वगैरे. आणि माझं ब्लॉगिंग वगैरे मी चालू केलं आहे आणि तुम्ही लोक मला चांगला सपोर्ट करताय, त्यासाठी मला खूप चांगलं वाटतं. म्हणून मी आज हा ब्लॉग बनवते तुमच्यासाठी. खूप खूप धन्यवाद तुमचं, तुम्ही मला सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि अजून एक सांगते, तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगते. तुम्ही जर sunscreen वापरत नसाल ना तर वापरायला चालू करा. ज्याही हाऊसवाईफ्स असतील त्यांनी काय आहे ना, जेव्हा गॅसची हीट किंवा घराची हीट्स वगैरे आपल्या स्किनला लागते ना, तर ती तेवढीच हानिकारक असते जेवढे बाहेरचे सूर्याची किरणं असतात. जेव्हा आपण बाहेर जातो, म्हणजे बहुतांशिक लोक असे आहेत जे बाहेर जाताना sunscreen वापरतात. पण माझं असं म्हणणं आहे, बाहेर जाताना तर वापराच, पण घरी असताना तेव्हा पण तुम्ही sunscreen वापरा. कारण सनस्क्रीनची ना खूप चांगले फायदे आहेत, घरात लावूनही त्याचे फायदे आहेत. असं नाही आहे की घरात नाही लावायचं, आपण उन्हीतच नाही गेलो तर घरात कशाला लावायचं, घरात पण लावायचं आहे. कारण ही जी गॅसची हीट निघते किंवा उन्हाळा, आता उन्हाळा चालू होणार आहे, उन्हाळ्यामध्ये जी हीट घरामध्ये निर्माण होते त्या हीटमुळे आपल्या स्किनला हे होतो, नुकसान होतो. सो त्यासाठी पण sunscreen वापरल्या जाते. मी तर डेली वापरते, मला असं वाटते तुम्ही वापरायला पाहिजे. आजकाल खूप साऱ्या अशा sunscreen मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ज्या तुम्ही जाऊन घेऊ शकता, यूज करू शकता, ज्या तुम्हाला सुटेबल वाटतात. कुठली पण एखादी sunscreen वगैरे घेऊन बघा आणि ती पहिले सर्वात पहिले तर आपल्या हाताला लावून बघा, ती तुम्हाला सूट होते का ते माहीत पडेल. रॅशेस किंवा काही काही sunscreen ना लावल्यावरती जळजळ जळजळ करतात, तर ते पहिले बघा आणि एखादं चांगलं सुटेबल sunscreen असं घ्या आणि रोज ते रोजच्या घरगुती मेकअप करत असाल तर, नसल करत तरी, आणि त्यात ते वापरायला घ्या. sunscreen खूप चांगलं आहे. यांनी ज्या 30च्या नंतर ज्यांनी 30मध्ये एंटर केलं आहे त्यांच्यासाठी चांगलंच आहे. तुमचे रिंकल्स वगैरे आणि काय बोलतात ते मराठीमध्ये जुऱ्या <laughs> हिंदीमध्ये बोलतात सॉरी, ते थोडं कमी होतील आणि ते उपयोगातच पडेल. असं नाही आहे की तुम्ही बाहेर जाल तेव्हाच लावलं पाहिजे, तुम्ही घरातही sunscreen वापरली पाहिजे. सो त्यासाठी माझा हा आजचा ब्लॉग होता. आशा आहे तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सॉरी, डबल डबल झालं आहे, पण मला नाही जमत एवढी व्लॉगिंग वगैरे. मी जस्ट सुरुवात केली आहे आणि तुम्ही करत असाल तर तुम्हीही सुरुवात करा. वेळ काही निघून गेलेली नाही आहे. भरपूर ब्लॉगर्स आहेत, त्यात थोडे आपण पण. सो चालू करा, तुम्हाला जो विषय आवडत असेल त्या विषयावरती. आणि बस इतकंच सांगते मी. सो बाय आजच्या व्हिडिओत.